नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. जी दोन दिवस सुट्टी होती त्यामध्ये काही रिझल्टसुद्धा लागले, तेही पाहायचं आहे आणि परदेशातलं वातावरण काय होतं तेही पाहायचं आहे. डाव आणि ना नॅसडॅक दोन्ही रेकॉर्ड हायवर बंद झाले. टेक्नॉलॉजी शेअर चांगल्या पद्धतीने तेजीत होते. चीनमध्ये एक वर्ष आणि पाच वर्षाच्या दरात काहीही बदल झालेला नाही आहे. चीन सत्तावीस हजार आठशे कोटी डॉलर्सचं पॅकेज जाहीर करणार आहे. क्रूडचा भाव एकोणऐंशी पॉईंट नव्वद म्हणजे ऐंशीच्या घरात पोचला आहे. सोनी आणि झीचं जे मर्जर व्हायचं होतं त्याबद्दलची टर्मिनेशनची नोटीस सोनीनी झीला पाठवली आहे आणि त्याचबरोबर सातशे पन्नास कोटीचं कॉम्पेन्सेशन पण मागितलं आहे. I C I C I बँकेचा रिझल्ट आला, खूप चांगला आहे असं म्हणता येत नाही. प्रत्येक गोष्ट लोअर लेव्हलला आली आहे. फायदा जो आहे तो सतरा क्वार्टरच्या पेक्षाही कमी एवढा फायदा झाला आहे. नेट इंटरेस्ट मार्जिन पाच क्वार्टरच्या लोमध्ये आले, पण एन पी ए मात्र कमी झाले. नऊ वर्षातले सर्वात कमी एन पी एचा आकडा आहे. कासाही कमी झाला आहे, स्लिपेजेस वाढले, त्यामुळे रिझल्ट ठीक आहे असं आपण म्हणू शकतो. सिप्लाचा रिझल्ट चांगला आला आहे, त्यांचे सेल्स वाढलेत, फायदा वाढला आहे, मार्जिनही वाढला आहे. पर्सिस्टंट रिझल्ट ठीकठाक आहे, पण पर्सिस्टंटचा रिझल्ट आपण सुट्टीच्या आधी बघितला होता. मार्केट संपल्यानंतर ते स्प्लिट करणार आहेत एका शेअरचं दोन शेअरमध्ये आणि बत्तीस रुपये त्यांनी लाभांश दिला. कोफोर्जचाही मार्जिन वाढलाय, प्रॉफिट वाढलाय. रुस्तुमजीला मालाड वेस्टमध्ये बाराशे कोटीची ऑर्डर मिळाली. टाटा मोटर्स ही पॅसेंजर व्हेकलच्या किमती पॉईंट सेव्हन पर्सेंट एवढ्या एक फेब्रुवारीपासून वाढवणार आहे, त्यामुळे टाटा मोटर्समध्ये तेजी राहू शकेल. सायंट अमेरिकेतल्या अँटीट्रस्ट लॉ सूटमध्ये साय सायंटनी सात पॉईंट चार मिलियन डॉलर्समध्ये हा दावा आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट मिटवलेला आहे. चीन सत्तावीस हजार आठशे कोटीचं राहत पॅकेज देणार आहे, तर त्याचा मेटलवर चांगला परिणाम होण्याची शक्यता आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे काल प्रतिष्ठापना झाल्याबरोबर मोदींनी सूर्योदय योजना जाहीर केली आहे. ही जी सूर्योदय योजना आहे, या सूर्योदय <clears throat> प्रधानमंत्री सूर्योदय योजना या योजनेअंतर्गत एक कोटी रूफ टॉप सोलर तयार केले जाणार आहेत. त्यामुळे सगळ्या ज्या IREDA, N H P C, S J V N, green पॉवरसाठी ज्या सगळ्या कंपन्या आहेत त्यांना याचा फायदा होऊ शकतो. आता कुठले कुठले शेअर तेजीत राहतील हे जर पाहायचं झालं तर काही रिझल्ट आणि काही ऑर्डर्सच्या संदर्भात असतील. रोझारी बायो यांचा रिझल्ट चांगला लागला. ए एल्कॉन यांना त्र्याण्णव कोटीची ऑर्डर मिळाली. Colgate, Persistent, Larsen and Toubro, Cipla result चांगला लागला. R E C, P F C यांना प्रधानमंत्री सूर्योदय योजनेचा फायदा होऊ शकतो. युनियन बँक रिझल्ट खूप छान आला. स्पंदना स्फूर्ती यांचाही रिझल्ट चांगला आला. Persistent, Zensar, H P C L H P C L यांनी ग्रीन पॉवरसाठी वेगळी सबसिडियरी काढली आहे. IREDA, Borosil, Concor, P N B, Samvardhana Motherson, Tata power, Tata communication, Tata steel, Kewal Kiran क्लोथिंगचा result चांगला आला आहे. M R P L, Adani hotel, Shriram piston, D B realty, Dodla dairy आणि धर्मज. मंदीमध्ये मात्र झी एंटरटेनमेंट, कोटक आणि ओबेरॉय रियालिटी हे शेअर मंदीत राहतील.
तरीसुद्धा हे सावधगिरीनेच मार्केट केलं पाहिजे. आता काल एक कमेंट होती, त्याचं उत्तर थोडक्यात देता येणं शक्य नव्हतं, म्हणून मी आज बोलते की हे रिझल्ट तुम्ही सांगता त्याचा काय उपयोग करायचा हे समजत नाही. रिझल्ट अपेक्षेपेक्षा खूप चांगला आला तर त्याच्यामध्ये इंट्रा होऊ शकतो. रिझल्ट जर खराब आला खूपच तर हाच खराब रि तुमच्याकडे जर पोर्टफोलिओला हे शेअर असतील तर या वेळेला खराब आलाय तर पुढच्या वेळेला काही सुधारणा होते का बघायचं. सुधारणा होत नसेल तर पोर्टफोलिओतले शेअर हळूहळू विकून कमी करत जायचं. जसं आपण मुलांचा शाळेतला रिझल्ट पाहतो, युनिट्सचा पाहतो, मग सहामाहीचा पाहतो, तर मुलाला कोणत्या विषयात कमी मार्क पडतायत तर त्या विषयात त्याला सुधारणा करण्याकडे पालकांचा कल असतो. त्याच पद्धतीने आपण कंपन्यांचे रिझल्ट पाहिले पाहिजे की कंपनी कोणत्या विभागात कमी पडते, कोणत्या विभागात ती चांगलं काम करते आणि कंटिन्युअस जर कंपनीचा रिझल्ट खराब येत असेल तर आपण ते शेअर आपल्या पोर्टफोलिओमधून काढून टाकले पाहिजेत. या दृष्टीने आपण कंपन्यांच्या रिझल्टकडे पाहिलं पाहिजे. मी सत्तावीस अठ्ठावीस तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्यामध्ये आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही कोर्सची चौकशी करू शकता. नमस्ते.